Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. होळकरवाडीतील स्वरूपा सचिन झांबरे या विद्यार्थिनीला दहावीच्या SSC board semi English माध्यमाच्या परीक्षेमध्ये 95% गुण मिळालेले आहेत. श्रेया गणेश झांबरे हिला SSC board इंग्रजी माध्यमाच्या परीक्षेमध्ये 93% गुण मिळालेले आहेत. तसेच रोहिणी बालाजी बिरादार या विद्यार्थिनीला सेमी इंग्लिश मराठी माध्यमामधून 89.60% गुण मिळालेले आहेत. मुलींनी यावर्षी चांगले गुण मिळून मुलांपेक्षा आम्ही कुठेही कमी नाही हे दाखवून दिलंय. सदर वर्षभरात शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर जे संस्कार लावले त्याची अनुभूती येते. आई वडिलांचे जसे मुलांशी नाते असते त्याच्याही पलीकडे विद्यार्थी आणि शिक्षकांचे नाते यामध्ये आपणाला दिसून येत आहे. शिक्षक कसा असावा हे शिक्षकांनी सांगण्यापेक्षा या मुलांनी सांगितलेलं जास्त प्रभावी ठरत आहे. प्रत्येक शिक्षकाला विद्यादानाचे देशसेवा करण्याची संधी मिळालेली असते आणि ती म्हणजे विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये त्यांच्या विद्यार्थ्यांशी असलेले नाते आणि मार्गदर्शन होय. चला पाहूया Sandhya Liveसाठी आमचे प्रतिनिधी सचिन झांबरे यांनी घेतलेल्या मुलाखती.
नमस्कार, आपण आहोत होळकरवाडी येथे आणि आपण पाहत आहात Sandhya Live. आज होळकरवाडी येथे येण्याचं कारण म्हणजे दहावीच्या परीक्षेमध्ये बोर्डामध्ये 95% मार्क मिळवलेली स्वरूपा सचिन झांबरे या ठिकाणी उपस्थित आहे. चला तर पाहूया तिच्या यशाचं रहस्य.
नमस्कार, माझं नाव स्वरूपा सचिन झांबरे. माझ्या शाळेचं नाव डॉक्टर दादा गुजर माध्यमिक विद्या. माझ्या या वाटचालीत मला माझ्या सर्व शिक्षकांचा खूप फायदा झाला. मी माझा दहावीचा अभ्यास हा नववीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या जेव्हापासून लागल्या तेव्हापासूनच हळूहळू करायला सुरुवात केली होती. तर माझ्या क्लासचे सर शेख सर यांची मला या दहावीच्या वर्षात खूप जास्त मदत झाली. त्याचप्रमाणे माझ्या शाळेतील सर्व शिक्षक प्रत्येक विषयाचे जे जे मला काही शंका येतील त्या त्या लगेच मला समजावून सांगितल्या. अशा प्रकारे मी अभ्यास केला. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त मी सरावावर भर दिला आणि लवकरात लवकर पोर्शन उरकण्याचा मी प्रयत्न केला, जेणेकरून मला सरावासाठी जास्तीत जास्त वेळ मिळेल. तर मी पहिल्या दिवसापासूनच अभ्यासाला सुरुवात केलेली. पहिल्यांदा 5-6 तास होत होता अभ्यास, पण दिवाळीनंतर मी 8 ते 9 तास अभ्यास करत होते आणि जसे जसे परीक्षा जवळ येतील तशी 10च्या वर तास अभ्यास होत होता. पहिल्यांदा तर मी मॅथ्स आणि सायन्सच्या पुस्तकावरच भर दिला. पुस्तकातले सर्व गणितं सोडवली आणि जशी जशी परीक्षा जवळ येत होती डिसेंबरपासून मी प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवायचा प्रयत्न केला, जेणेकरून मला पेपर फॉर्मॅट समजला आणि किती लेवलपर्यंत प्रश्न पडतात हे समजलं आणि नवनीतचे सराव संच वगैरे असतात त्यातून मी वेगवेगळे प्रश्न सोडवले. की मैत्रीसारखे संबंध तर माझ्या प्रत्येकच शिक्षकांशी होते. जास्तीत जास्त शाळेतील म्हटले तर माझे वर्ग शिक्षक, माझ्या संस्कृतच्या मॅडम यांनी मला खूप सपोर्ट केला, मैत्रीसारखे वागले माझ्याशी. आणि त्यानंतर बघितलं तर माझे क्लासचे सर, शेख सर यांनी पण कायमच मैत्रीसारखा संबंध माझ्याशी ठेवला. जेव्हाही मला अडचण येईल तेव्हा मी कधीही त्यांना फोन करत होते आणि लगेच ते मला त्याचे सोडवून देत होते ती माझी अडचण.
नववीतून दहावीमध्ये प्रवेश केला आहे, त्या मुलांना काय संदेश देऊ इच्छितेस?
आपल्याकडं म्हणजे आपण पहिलेपासून शिकत आलो तर त्याच्यासाठी चांगलं काहीतरी करण्यासाठी दहावी हा आपला पहिला टप्पा आहे. त्याच्यामुळं वर्षभर खूप मेहनत घ्या आणि जितका जितका जास्त अभ्यास करता येईल तितका जास्त अभ्यास करा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा आणि सरावावर जास्त भर द्या. झालंच तर डिस्ट्रॅक्शनपासून पूर्णपणे लांब राहा, जेणेकरून अभ्यास जास्त वेळ होईल आणि बाकीच्या गोष्टींमध्ये लक्ष जाणार नाही.
माझं नाव श्रेया गणेश झांबरे. मी कॅपिटल इंग्लिश मीडियम स्कूल म्हणजेच होळकरवाडीमध्ये आहेत. तर मला एवढे मार्क्स मिळवण्यासाठी सगळ्यांचेच म्हणजे खूप सारे कष्ट आहेत. माझ्या टीचर्सचे सुद्धा, आमचे principal Deepali ma'am, Deepali Mergal ma'am, त्यांनीसुद्धा खूप हेल्प केली. परत जे क्लास टीचर्स होते, सब्जेक्ट टीचर्स, सगळ्यांनीच खूप हेल्प केली. घरातल्यांनी पण खूप प्रोत्साहन दिलं. त्यांचं असं होतं की टेन्शन नको घेऊ कसलंच, तुला जसं होईल तसं कर. पण आता आपल्याला मार्क्स मिळवायचे म्हणलं स्वतःने थोडेफार कष्ट घेतलेच पाहिजेत, असंच होतं माझं. माझं सगळ्यात अवघड सब्जेक्ट म्हणजे मॅथ्सच होता नववीपर्यंत. पण टेन्थमध्ये जसं नववीचं अवघड गेलं तसं टेन्थमध्ये तेवढंच इझी पण गेलं. म्हणजे नाईन्थ बोलतात ना की दहावीचा पाया असतो, तसंच होतं की नववी सगळ्यात जास्त अवघड होती, पण दहावी त्याच्यापेक्षा जास्त सोपी गेली. ट्युशनमध्ये पण सरांनी खूप सारं मॅथ्सचं शिकवलं आणि त्यांच्यामुळेच खूप इम्पॉर्टंट नाही का क्वेश्चन्स पण मिळाले किंवा जे लास्ट 5 इयर्समध्ये जे होते त्याचे बेसिस क्वेश्चन्स ह्यावेळेस पण आले होते, मग ते इझी केलं.
म्हणजे याचा अर्थ असा, पालक, शिक्षक आणि क्लासचे जे शिक्षक असतात या त्रिसूत्रीने मुलांना केंद्रबिंदू धरून कशा प्रकारे मुलांना मार्क्स चांगले मिळवले जातात आणि घरातील वातावरणावर सुद्धा याचा बराचसा परिणाम होत असतो. मुलांना कोणता संदेश देऊ इच्छितो?
मध्ये आहेत त्यांनी तर अभ्यास करायलाच हवा, पण एन्जॉयमेंट पण खूप सारी करायला पाहिजे. हे दहावीचं म्हणजे शेवटचं वर्ष असतं शाळेतलं. आपण त्यात ज्यावेळेस आपण मेमरीज घेऊन जातो पुढं, त्यावेळेस आपल्याकडे दुसरं काहीच नसतं. आपण परत दहावीचं जे वर्ष आहे ते परत शाळेत जाऊन जगू शकत नाही. त्यामुळे जे काय ते खूप एन्जॉयमेंट करायचा आणि अभ्यास पण सोबत असलाच पाहिजे. एन्जॉयमेंट करून अभ्यास केला की आपल्या लक्षातही राहतो आणि लर्निंगपेक्षा जास्त समजून घेण्यावर भर दिला पाहिजे. तर ज्यावेळेस तुम्हाला समजतं त्यावेळेस आपण स्वतःहून ते लिहू शकतो पेपरमध्ये.
माझं नाव रोहिणी बालाजी बिरादार. मी इयत्ता दहावीमध्ये होते, रचना विद्यालय होळकरवाडीमध्ये. मला इयत्ता दहावीला 89.60 पर्सेंटेज पडलेले आहे.
साधारणतः तू किती वेळ अभ्यास करायची आणि तुझी अभ्यासाची पद्धत कुठली होती ते?
मी जास्त वेळ अभ्यास करत नव्हते, पण जे करत होते ते मन लावून करत होते. मी साधारण 4-5 तास अभ्यास करत होते. मला संध्याकाळचा अभ्यास होतच नव्हता, म्हणून मी सकाळी साधारण 3 ते 4 वाजता उठत होते डेली. आणि उठल्यानंतर म्हणजे क्लासचा राहिलेला थोडा अभ्यास करत होते. मग अवघड विषय असा म्हणजे सायन्स आणि इतिहास, भूगोल हे मी पाठांतर करत होते. आणि मला झोप यायला लागली की मी मॅथ्स सॉल्व्ह करत होते. आणि उठले की मी पाठांतर घ्यायचे, म्हणजे इतिहासाचे प्रश्न, भूगोलाचे, सायन्सचे अवघड प्रश्न असे मी पाठ करत होते.
कोणकोणत्या शिक्षकांचं तुला मोलाचं मार्गदर्शन लाभलं?
प्रथम म्हणजे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ठुमकरताई यांच्याकडे इयत्ता दहावीचा इंग्लिश असा विषय होता. आणि ताईंनी मला म्हणजे एवढं ग्रामर येत नव्हतं, ताईंनी रोज वर्गात येत होत्या आणि आम्हाला ग्रामर शिकवायच्या. तसेच माझा इतिहास, भूगोल खूप वीक होतं, मुख्यतः म्हणजे भूगोल. पण चव्हाण सरांनी मला सांगितलं की रोज 3 प्रश्न पाठ करायचे म्हणजे तुझं भूगोल सॉल्व्ह होऊन जाईल. आणि आनंदाची बातमी ही की मला बोर्डाला इतिहासपेक्षा भूगोल हा विषय खूप सोपा गेला, म्हणून मी 90 क्रॉस करू शकले बोर्डात. तसंच खंडागळे सर आम्हाला गणित शिकवत होते आणि सरांनी आम्हाला मॅथमध्ये फॉर्म्युले कुठे यूज करायचे, कसे यूज करायचे, परत फॉर्म्युले कसे पाठ करायचे आणि तर आपल्याला पाठ होत नसेल तर ते कसे लक्षात ठेवायचे, आम्हाला शॉर्टकिट असे सरांनी सांगितलं. आणि मला सगळ्यात अवघड विषय जाणारा म्हणजे सायन्स. तर आमच्या अमृतकर ताई यांनी मला सायन्सच्या काही टिप्स सांगितल्या होत्या आणि मी त्या फॉलो केल्या. म्हणजे आपण नुसतं रट्टा मार करायचा नाही, तर पाठ करायचं आणि पाठ केलेलं लिहून बघायचं 3 वेळा आणि एक प्रश्न 5 वेळा वाचायचा, म्हणजे मग आपल्याला लक्षात ठेवायला सोपं जाईल.
आता इथून पुढे जे नववीतून जे विद्यार्थी दहावीमध्ये गेलेले आहेत त्यांना तू काय संदेश देशील, कशा प्रकारे अभ्यास करायचा याच्याबद्दल कसं मार्गदर्शन करशील?
मी एवढंच सांगेन, अभ्यास करा. असं नाही की 10 तास अभ्यास केला म्हणजे आपण अभ्यासच केला. 4 तास करा पण मन लावून करा. म्हणजे आपण जे पाठ करतो त्याला 5-6 दिवसांनी परत रिव्हिजन करा. जर रिव्हिजन केलं नाही तर ते विसरून जाईल.
की गरीब परिस्थितीमुळे मुलांना पुढे जाता येतं, त्यामुळं कुणीही खचू नका. पुढे जाण्यासाठी पुन्हा कंबर कसा. ज्यांना कुणाला मार्क कमी पडलेले आहेत पुन्हा बारावीत तुम्हाला संधी आहे आणि नक्कीच तुम्ही सुद्धा यशस्वी व्हाल. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.